महिलांनो, सावध व्हा. तुमच्यासोबत काय घडतंय हे बघून थक्क व्हाल. मी तुम्हाला ही एक जी आपल्या सर्व बायकांना लागलेली सवय आहे, ती सवय आपल्याला किती महागात पडत असते, त्या सवयीमुळे आपलं किती नुकसान होतं, या सर्व गोष्टींबद्दल या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला समजेल की केसांवर भांडी घेतल्याने आपल्या जीवनावर कुठले परिणाम होतात. केस गळती ही सर्वांसाठी झालेली आहे. ही एक मोठी समस्या आपल्यासमोर उभी राहिलेली आहे. पण गळलेल्या केसांचा उपयोग जर आपण केसांवर भांडी घेऊन करत असलो तर याहून दुसरा गरीब कुणीही नाही आणि या कारणाने आपल्या घरात गरिबी आणि दरिद्रता येत असते. मग केसांवर भांडी घेणाऱ्या महिलांना सावध व्हा. तुमच्यासोबत काय घडते हे ऐकून थक्क व्हाल. बघा, केसांवर भांडी घेतो आणि त्या भांड्याचा वापर आपण आपल्या घरात करत असतो, पण केस करत नाही, म्हणून हे आपण चुकीचं करत आहोत. केस दान करणं हे श्रेष्ठ दान आहे, ते ही बालाजीच्या ठिकाणी जाऊन, कारण बालाजीला केस गेल्याच्या नंतर आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होत असते. पण आता सध्याच्या काळामध्ये.